पप्पा, मला एक विचारायचं होतं की जय भीम जय भीम जय भीम आपण सगळे म्हणतो, पण जय भीमचा नारा हा केव्हा सुरू झाला?
हा. गुड, चांगला प्रश्न विचारला बेटा तू. जय भीम हा जो नारा आहे ना, एकोणीसशे पस्तीस ला आंबेडकरी चळवळीतले जे कार्यकर्ते होते ना, बाबू हरदास नगराळे, त्यांनी सगळ्यात पहिल्यांदा एकोणीसशे पस्तीस मध्ये जय भीम हा नारा दिला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या हयातीमध्ये. त्याच्यानंतर आपल्या औरंगाबाद जिल्ह्यामध्ये मकरंदपूरला भाऊसाहेब मोरेंनी जी कॉन्फरन्स घेतली, परिषद घेतली एकोणीसशे अडोतीसला, म्हणजे बाबू हरदासांनी जय भीमची सुरुवात केली ती एकोणीसशे अडोतीसला भाऊसाहेब मोरेंनी बाबासाहेबांच्या उपस्थितीमध्ये सुद्धा लोक एकमेकांना जय भीम म्हणायचे. पण त्याच्यात एक गोष्ट आहे बेटा की अं, पहिल्यांदा जेव्हा बाबू हरदासांनी हा जय भीमचा नारा काढला ना, तर आपण जय भीम म्हटल्यानंतर समोरच्या व्यक्तीनं बलभीम असं उत्तर द्यायचं, म्हणजे सलाम वालेकुम वालेकुम सलाम. तर तसं जय भीमचं उत्तर हे बलभीमनं दिलं जायचं. पण नंतर हळूहळू जय भीमचं उत्तर हे जय भीमनंच देऊ लागले लोक, आणि तेव्हापासून बाबासाहेबांच्या हयातीमध्येच जय भीमचा प्रचार जास्त झाला होता. लक्षात आलं?
हो.